नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन विशेष प्रभावी भाषण. हे भाषण तरुणांसाठी, ज्येष्ठांसाठी, मान्यवरांसाठी, सामाजिक कार्यकर्त्यांसाठी व सर्वांसाठी उपयुक्त असणारं हे भाषण आहे. त्यासाठी हे भाषण शेवटपर्यंत पहा, तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, पाठ करा. सर्वात उत्कृष्ट भाषण प्रजासत्ताक दिनाचं फक्त तुमचंच होणार. आपण सुरुवात करतोय. अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासारख्या प्रिय माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज येथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मित्रांनो, आजचा हा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत गौरवशाली, अभिमानास्पद आणि प्रेरणादायी दिवस आहे. कारण आज आपण 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन उत्साहानं साजरा करत आहोत. प्रथमतः आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत देश मुक्त झाला. देशाचा तिरंगा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर अभिमानानं फडकला. पण केवळ स्वातंत्र्य मिळवणं म्हणजे राष्ट्र पूर्ण झालं असं नाही, तर देश चालवण्यासाठी नागरिकांचा हक्क, नागरिकांची कर्तव्य, न्यायव्यवस्था, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता निश्चित करणारा एक मजबूत कायदा, लिखित संविधान आवश्यक होतं. त्यासाठी देशातील थोर विचारवंत, विद्वान, कायदे पंडित आणि समाज सुधारकांनी एकत्र येऊन भारतीय राज्यघटना तयार केली आणि 26 जानेवारी 1950 रोजी ही भारतीय राज्यघटना संपूर्ण देशानं स्वीकारली, अंमलात आणली आणि याच दिवशी भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनला. या महान घटनेचे अर्थात संविधानाचे शिल्पकार होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्यासह डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारख्या असंख्य महामानवांनी आपलं ज्ञान, आपलं आयुष्य आणि आपले विचार या देशासाठी समर्पित केले. मित्रांनो, आपली राज्यघटना ही केवळ कायद्याची पुस्तिका नाही हे तुम्ही समजून घ्या, तर ती आहे सामाजिक न्यायाची, समतेची, मानवतेची आणि लोकशाहीची गाथा आहे. या घटनेनं आपल्याला सांगितलं आहे की देशात राजा नाही, प्रजा हीच सर्वोच्च आहे, प्रजा हीच राजा आहे. म्हणजेच या देशाचा खरा मालक हा सामान्य नागरिक आहे हे आपण समजून घ्या. आपल्या घटनेनं प्रत्येक भारतीयाला समान अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार, धर्म स्वातंत्र्य, न्याय मिळण्याचा अधिकार आणि त्याचबरोबर कर्तव्याची जाणीव आणि राष्ट्रप्रेम, संविधानाचा आदर, सामाजिक सलोखा राखण्याची जबाबदारी ही सर्व मूल्य आपल्याला दिली आहे. मग मित्रांनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ या दिवशी ध्वजारोहण किंवा भाषण किंवा मिरवणूक किंवा प्रभात फेरी फक्त नसते, तर प्रजासत्ताक दिन म्हणजे आपल्या हक्कांची जाणीव करून देणारा आणि आपल्याला कर्तव्याची आठवण करून देणारा हा अत्यंत महत्त्वपूर्ण राष्ट्रीय दिवस आहे. आज आपण लोकशाही स्वीकारली आहे. लोकशाही टिकते ती केवळ मतदानामुळे नाही, तर सुजाण नागरिकांच्या वर्तनामुळे टिकत असते. आज देश प्रगती करत आहे. विज्ञानात, तंत्रज्ञानात, शिक्षणात, संरक्षणात, क्रीडा क्षेत्रात, अर्थव्यवस्थेत. पण ही प्रगती तेव्हाच खऱ्या अर्थानं टिकेल जेव्हा आपण संविधानातील मूल्य आपल्या जीवनात उतरू. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्ही या देशाचे भवितव्य आहात. फक्त मोठी स्वप्न पाहू नका, तर त्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी प्रामाणिक परिश्रम करा. चांगले नागरिक बना, जबाबदार बना आणि भारतीय संविधानाचा प्रत्येकानं सन्मान राखा, आदर ठेवा. ज्येष्ठ नागरिकांनो, तुमचा अनुभव हा देशाचा खरा अमूल्य ठेवा आहे. नव्या पिढीला योग्य दिशा देण्याचं कार्य तुमच्यामुळं शक्य आहे. आज या पवित्र दिनी आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया की माझ्या देशासाठी मी प्रामाणिकपणे काम करेन. मी माझ्या कर्तव्याशी कधीही तडजोड करणार नाही. मी संविधानाचा मान राखीन. ज्याप्रमाणे मला भारतीय संविधानानं हक्क दिले आहेत, त्याचबरोबर मी कर्तव्याची, जबाबदारीची भूमिका तितकीच निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे पार पाडेन. मी देशाच्या एकतेसाठी, प्रगतीसाठी आणि शांततेसाठी सदैव प्रयत्नशील राहीन. शेवटी मी एवढंच म्हणेन, स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे, पण प्रजासत्ताक टिकवण्याची जबाबदारी फक्त एकट्याची नाही, आपल्या सर्वांची मिळून आहे. चला तर मग 26 जानेवारी या पवित्र दिनानिमित्त प्रजासत्ताक राष्ट्र घडवण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा विजय असो. मित्रांनो, कसा वाटला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा भाषणाचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु कमेंट्स करत नाही तर कमेंट्स करा आणि सर्वात महत्त्वाचं, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.